आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षकांची बदली यादी परिस्थिती ह्या कर्मचाऱ्यांना एक सप्टेंबरपासून नवीन नियुक्ती. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख डिजिटलाइज अनिवार्य, ह्या त्याशिवाय कर्मचाऱ्यांचे वेतन अदा होणार नाही. शिक्षकांचे बदली यादी परिस्थिती या कर्मचाऱ्यांना एक सप्टेंबरपासून नवीन नियुक्ती अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षकांना एकतीस ऑगस्टला कार्यमुक्ती, एक सप्टेंबरला नव्या वेळे शाळेवर लावावी लागणार हजेरी. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीतील सर्वसाधारण संवर्गातील प्रक्रिया पूर्ण झाली असून बदली झालेल्या शिक्षकांची यादी चौदा ऑगस्टला मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनला प्राप्त झाली, तर शिक्षणाधिकाऱ्यांनी ही यादी रात्री उशिरा प्रसिद्ध केली. यात जालना जिल्ह्यातील दोन हजार पाचशे जणांचे समावेश असून ते ते लवकरात लवकर कार्यमुक्त करावे अशी मागणी शिक्षकांकडून करण्यात आली आहे. मागील दोन वर्षापासून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची वाट पाहत असणाऱ्या शिक्षकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. बदलीमध्ये सोयीनुसार पसंतीक्रमातील शाळा मिळाल्याने शिक्षकात आनंदाचे वातावरण. जिल्ह्यातील बदली स्थिती. विशेष शिक्षक संवर्ग एकमध्ये आठशे साठ, संवर्ग दोनमध्ये एकशे तीन शिक्षकांची बदली. सर्वसाधारण बदली प्रक्रियेमध्ये दोन हजार एकशे पाच शिक्षक होते. त्यापैकी चौऱ्याहत्तर शिक्षक विस्थापित झाले असून त्यांच्यासाठी आता बदली प्रक्रियेचा अखेरचा टप्पा राबवणार आहे. यंदा बदलीपात्र शिक्षकांपैकी तीन हजार अडुसष्ट जणांनी बदलीसाठी पसंतीक्रम दिले होते. अर्थात साठ टक्के शिक्षकांची बदली यात झाली असून ही बदलीचा मोठा टप्पा मानला जात आहे. विशेष संवर्ग व विशेष संवर्ग दोन बदलीचा टप्पा झाल्यानंतर उर्वरित शिक्षकांची सर्वसाधारण बदली प्रक्रिया दहा ऑगस्ट रोजी संपली, तर चौदा ऑगस्ट रोजी यातून बदली झालेल्या शिक्षकांची यादी व्हीनस कंपनीज ग्रामविकास विभागाकडून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनला प्रसिद्ध केली. आता विस्थापिताकरिता बदला बदली टप्पा. सर्वसाधारण बदली प्रक्रियेमध्ये बदलीपात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमाच्या तीस शाळा नोंदवण्याची सुविधा बदली पोर्टलवर देण्यात आली होती. या तीसपैकी एकही शाळा न मिळालेल्या शिक्षकांना विस्थापित म्हटले जाते. या विस्थापित शिक्षकाकरिता ग्रामविकास विभागाकडून जाहीर झालेल्या रिक्त जागावर पुन्हा एकदा पसंतीक्रम नोंदवून त्यांची बदली केली जाणार आहे. ऑगस्ट अखेर कार्यमुक्त जिल्हांतर्गत बदलीमध्ये बदली झालेल्या शिक्षकांना एकतीस ऑगस्ट रोजी कार्यमुक्त करून एक सप्टेंबर रोजी नवीन शाळेवर रुजू केले जाणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख डिजिटलाइज अनिवार्य, त्याशिवाय कर्मचाऱ्यांचे वेतन अदा होणार नाही. शिक्षण आयुक्तांचे निर्देश. जिल्हास्तरीय वेतन निरीक्षक पथकाचे पत्र मुख्याध्यापकाकडे जबाबदारी. खाजगी प्राथमिक अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख हे डिजिटलाइज करून शालार्थ प्रणालीवर अपलोड करावे लागणार आहे. त्याशिवाय कर्मचाऱ्यांचे वेतन अदा होणार नाही असे स्पष्ट निर्देश शिक्षण आयुक्तांनी दिले आहेत. शालार्थ I D घोटाळ्यानंतर हे पाऊल उचलले आहे गेले आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख हे डिजिटलाइज करावी लागणार आहे. राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेखे डिजिटलाइज करण्याबाबत स्पष्ट सूचना दिल्या होत्या, तरीही ही प्रक्रिया करण्यात आली नाही. त्यामुळे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्त कार्यालयाने घेतलेल्या विहित या संदर्भात गंभीर ताशेरे ओढले असून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेखे डिजिटलाइज करून ते अपलोड न करणाऱ्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे वेतन काढू नका अशा सूचना दिल्या आहेत. सोमवार दिनांक अठरा ऑगस्टपर्यंत ही कारवाई न झाल्यास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याच्या वेतनापासून वंचित राहावे लागणार आहे. ही कागदपत्रे करावी लागेल अपलोड. शालार्थ प्रणालीमध्ये खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता व शालार्थ मान्यता आदेश ही मूळ कागदपत्रे मुख्याध्यापकांना शालार्थ प्रणालीवर दोन पॉईंट झिरोमध्ये अपलोड करावी लागणार आहे. यात कागदपत्राचा दिनांक, जावा क्रमांक नमूद करणे आवश्यक असेल. कर्मचाऱ्यांचे Aadhaar, email I D, mobile number update करून ती मुख्याध्यापकांना पाठवावी लागणार आहे. हे डिजिटलाइज कामे न केल्यास कर्मचाऱ्यांचे वेतन दिले जाणार नाही, असे पत्राद्वारे तेरा ऑगस्ट रोजी अमरावती शिक्षण विभागाचे वेतन निरीक्षक पथक प्रभारी प्राथमिक सतीश इंगळे यांनी मुख्याध्यापकांना कळविले आहे. प्राचार्य मुख्याध्यापकावर विशेष जबाबदारी. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती एकोणीसशे एक्क्याऐंशी नियमावली क्रमांक चार, एकवीस आणि बावीस कर्तव्यपूर्ती. नियमित उपस्थिती असणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वेतनापोटी पारदर्शी अंमलबजावणी संदर्भात प्राचार्य, मुख्याध्यापक, डी डी ओ एक यांच्यावर विशेष जबाबदारी देण्यात आली आहे.